बनावट लग्न करून लग्नाळू मुलगा व त्यांच्या नातेवाईकांची फसवणूक करणारी यवतमाळ येथील आंतरराज्यीय टोळी श्रीगोंदा पोलिसांनी जेरबंद केली असून बनावट नवरीसह इतर चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल तेरा लाख अठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. श्रीगोंदा येथील नितीन अशोक उगले यांच्या मुलाचा विवाह यवतमाळ येथील आशा पाटील यांच्या मुलीशी झाला होता. लग्न झाल्यानंतर देवदेव करून आल्यानंतर रीतसर लग्नाची नोटरी करण्यासाठी पुन्हा श्रीगोंदा येथे आले असताना यावेळी आपला भांडाफोड होऊ शकतो या भीतीनं त्या बनावट टोळक्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी आशा पाटील आणि इतर साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. मात्र नवरी मुलीला इतर लोकांनी पकडून ठेवल्यामुळे या सर्व प्रकरणाचा भांडाफोड झालाय. यवतमाळ येथील आशा पाटील यांच्या मुलीचा विवाह बनावट नवरी सिमरन गौतम पाटील हिच्या बरोबर दोन लाख पंधरा हजार घेऊन विवाह करण्याचं ठरवून देण्यात आलं होतं. मात्र जेव्हा कायदेशीर कागदपत्र करण्याची वेळ आली त्यावेळी बनावट नवरीच्या आईनं मुलाच्या आईच्या डोळ्यात मिरची पूड टाकून चारचाकी गाडीनं पळून जाण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. यावेळी मुलाच्या घरच्यांनी बनावट नवरीला पकडून ठेवलं. या मुलीला जेव्हा सर्व हकीकत विचारली असता त्यावेळी सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकली होती. लग्नाचा सर्व प्रकार बनावट असल्याची माहिती समोर येताच नवरा मुलगा नितीन उगले यानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठून तक्रार नोंदवली होती. त्यानुसार श्रीगोंदा पोलिसांनी तपास करत या प्रकरणात आशा गौतम पाटील, सिमरन गौतम पाटील, शेख शाहरुख, शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील, सचिन बलदेव राठोड या आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पकडलेल्या आरोपींकडून रोख रक्कम आणि चारचाकी गाडी जप्त करण्यात आली आहे.
नितीन अशोक उबाळे, राहणार मुंगसगाव, यांनी फिर्याद दिली की त्यांची त्यांच्या मुलाचे लग्न आशा पाटील, राहणार यवतमाळ घाटंजी यांच्यावर ठरले आणि त्यांनी लग्न केलं. केल्यानंतर दोन दिवस ही मुलगी त्यांच्याकडे राहिली. नंतर त्यांनी देवदेव करून श्रीगोंदा येथे नोटरी करण्यासाठी आणले असता ही मुलगी आणि तिच्याबरोबर असलेले जोडीदार आशा पाटील, सिमरन पाटील, शेख शाहरुख आणि दीपक देशमुख हे श्रीगोंदा येथे आले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण पळून जाण्याचा प्रयत्न केला असता ते नितीन उबाळे यांची मातोश्री यांनी ह्या सिमरनला धरून ठेवले आणि ती धरल्यानंतर तिने डोळ्यात मिरची पूड टाकल्यामुळं इतर लोकांनी पकडले. पकडून आपल्याकडे आणले तर सदरचा गुन्हा चारशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीचा त गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांचा कोर्टासमोर समोर पाठवून त्यांना पाच दिवसाचा पी सी आर घेण्यात आला. पाच दिवसाचा पी सी आरमध्ये ॲक्च्युली या प्रकरणाचा तपास करत असताना यामध्ये अजून एज एजंट आहेत असे निष्पन्न झाले. तपासी अंमलदार हे यवतमाळ येथे जाऊन त्या यातील एजंट अर्जुन पाटील, सचिन राठोड आणि युवराज पाटील असे तिघांना अटक केलेली आहे. त्यांचा अकरा दिवस पी सी आर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन गा चारचाकी गाड्या आणि बावीस हजार रुपये जप्त केलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा अजून आरोपी होण्याची शक्यता आहे. तपासामध्ये यांची मोडस आहे की जी मुलं मुले लग्नाची आहेत त्यांना जाऊन लग्न करण्याचं आमिष देऊन त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे काम करतात. अशा राज्यात, परराज्यात किंवा आपल्या म जिल्ह्यात अशा प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. सदरचा तपा तपास माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, ॲडिशनल एस पी खरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वाघारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस स्टेशन बडे यांनी केलेला आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.